मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Nima index 2024 या औद्योगिक प्रदर्शनात आज सलग दुसऱ्या दिवशी लहान मोठ्या उद्योजक व्यावसायिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. 6 तारखेपासून नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील ठक्कम डॉन इस्टेट येथे प्रदर्शन सुरू आहे. नाशिकमधील नामांकित कंपन्यांनी या प्रदर्शनात आपला सहभाग नोंदविला आहे. उद्योजकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता या प्रदर्शनातून जवळपास 2000 कोटी रुपयांची उलाढाल पुढील काळात होईल, असं निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी स्पष्ट केले आहे. आज नाशिक शहरातील सर्व कामगार युनियन संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी प्रदर्शनाला भेट दिली. याचवेळी विचार विनिमय करून बैठकही पार पडली. यावेळी डॉक्टर DL Karad, Sunil Bagul, Ashok Murtadak, Dhananjay Bele यांनी युवा उद्योजक, व्यावसायिक, युनियन पदाधिकारी, कामगार यांना मार्गदर्शन केले. पुढील काळात नाशिकमध्ये जास्तीत जास्त उद्योग आणण्यासाठी आणि नाशिकच्या विकासाला चालना देण्यासाठी सर्व कामगार संघटना आणि निमा, आयमा, उद्योजक संस्था एकत्र मिळून काम करणार असतील, असा विश्वास यावेळी सर्वच कामगार संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
नक्कीच प्रदर्शनाला नाशिकमधल्या सर्वच उद्योजक व्यावसायिकांनी भेट दिलेली आहे आणि त्यामध्ये नाशिकच्या येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक छोट्या, मध्यम आणि मोठ्या उद्योगांचा समन्वय साधून व्यवसाय वाढेल, वृद्धिंगत होईल, त्याबरोबर बेरोजगारीसुद्धा यामधून मोठ्या प्रमाणात कमी होण्यामध्ये चालना मिळणार आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुमारे 2000 कोटीची उलाढाल याच्यातून झालेली आपल्याला दिसेल. आणि आज निमानी त्याचाच पुढचा टप्पा म्हणून कामगार संघटनांचे सर्व प्रमुख आणि निमा असा जो एक संयुक्त उपक्रम घेतला की भविष्यातल्या गुंतवणुकीसाठी, नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी त्यांचासुद्धा आपल्याला साथ असायला पाहिजे. बरोबरीने आपण हातात हात घालून जेव्हा काम करू, दोन्ही चाकं जेव्हा बरोबर फिरतील तेव्हाच हा विकास साधता येईल. आणि त्यामध्ये सर्व कामगार संघटनांच्या प्रतिनिधींनी घेतलेली अत्यंत सकारात्मक भूमिका ही नाशिकच्या विकासाची नांदी म्हणून मला वाटतं ठरणार आहे आणि हा नाशिकच्या औद्योगिक विकासासाठीचा गेम चेंजर दिवस म्हणून आजचा दिवस नोंदवला जाईल अशी माझी खात्री आहे.
आज निमाच्या वतीनं एक्झिबिशनच्या निमित्ताने नाशिकच्या औद्योगिक विकासामध्ये कामगार संघटना आणि मालकवर्ग यांनी कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे याच्यावर चर्चा झाली. खूप असा चांगला उपक्रम निमानी आयोजित केला होता. नाशिक जिल्ह्यातल्या सर्व मोठ्या कामगार संघटना याच्यामध्ये सहभागी होत्या आणि मालकवर्गांचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी होते.
काही महत्त्वाचे प्रश्नावर एकमत झालेलं दिसतं आहे. एकतर नाशिकमध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत आणि मोठ्या उद्योगांनी गुंतवणूक इथं करावी अशा प्रकारचं एक पोषक वातावरण मालकवर्ग आणि कामगार संघटनांनी निर्माण करावं याच्यावर एकमत झालेलं आहे. त्याचबरोबर <clears throat> कामगार संघटनांच्या वतीनं कामगारांना जबाबदारी बनणं समजता ते एक संपत्ती आहेत, ॲसेट आहेत आणि त्यांचे कायदेशीर त्यांना अधिकार दिले पाहिजेत, त्यांना कायम नोकरी मिळाली पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट सिस्टमबद्दल पुनर्विचार झाला पाहिजे, योग्य वेतन मिळालं पाहिजे अशी अपेक्षा कामगार संघटनांनी व्यक्त केली. आणि त्याचबरोबर चांगल्या पद्धतीची उत्पादकतासुद्धा कामगारांनी दिलं पाहिजे अशी भूमिकासुद्धा कामगार संघटनांनी घेतलेली आहे.
निमानी जो कामगार हिताचा कामगार संघटनेकडे जे हितगुज झालं, हा वैभवशाली उपक्रम आहे. असा उपक्रम केव्हाही अस्तित्वात आलेला नव्हता आणि ह्या उपक्रमामुळे निमाचे जेवढे पदाधिकारी आणि कामगार संघटनेचे पदाधिकारी यांचं चांगलं हितगुज झालेलं आहे. कामगार हित आणि कंपनी हित यामध्ये चांगली साधकबाधक चर्चा झालेली आहे. असंच दरवर्षी निमाची जी काही पदाधिकारी येतील त्यांनी घडवावं, म्हणजे आपल्या शहराच्या विकासाला भर पडेल. महाराष्ट्रात जास्त उद्योग यावे आणि ते उद्योग नाशिकमध्ये जास्त यावे अशी भर निमा करेल. आम्ही कामगार संघटना बी त्याला मदत करू. म्हणून हा उपक्रम अत्यंत सुंदर, वैभवशाली आणि अभिनव उपक्रम राबविला गेला. या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.